करायला अतिशय सोपी, झटपट होणारी ही रेसिपी आजच करून पहा. या रेसिपीसाठी आपल्याला इथे एक अंड लागणार आहे. हे अंड मी चहा गाळणीमध्ये फोडून घेते. असं केल्यामुळे काय होईल, अंड्याचा जो पिवळा भाग आहे तो सेपरेट होईल आणि जो व्हाईट भाग आहे ना अंड्याचा तो खाली आपल्याला मिळेल. पहा, तुम्ही हे अंड कोणत्याही प्रकारे सेपरेट करू शकता. या पद्धतीने सेपरेट केलं तरी चालेल किंवा मग डायरेक्ट अंड फोडून घेतलं आणि अलगद असं ते बे बल्क काढून घेतलं तरी चालेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, ते अंड आपण अलगद असं उचलायला गेलो ना त्याचा पिवळा भाग की तो फुटला जातो. त्यामुळे या पद्धतीने मी असं चहा गाळणीमध्ये हे अंड गाळून घेतले. तुम्ही हवं तर झाऱ्यामध्ये सुद्धा हे अंड गाळून घेऊ शकता. इथे आपण संपूर्ण व्हाईट भाग सेपरेट केला आहे आणि येल्लो भाग सेपरेट करून घेतलेला आहे. तर पहा, हे अंड आहे ना तुम्ही एका छोट्या वाटीमध्ये काढून घ्या. जो पिवळा भाग आहे अंड्याचा तो आपण पुढे वापरणार आहोत, त्यामुळे तो सेपरेट एका वाटीमध्ये असा काढून घ्या. ही रेसिपी करायला अतिशय सोपी आणि झटपट होणारी आहे. लहान मुलांसाठी उत्तम आहे. आदल्यामधल्या वेळेत भुकेसाठी करा, पाहुणे आल्यावरती नाश्त्यासाठी करा किंवा तुमच्या मुलाला जर शाळेमध्ये अंड दिलेलं चालत असेल तर उत्तम रेसिपी आहे, अगदी दोन मिनिटात तयार होणारी. यासाठी पहा, मी अगदी बारीक चिरलेला एक कांदा घातलाय. त्यानंतरनं कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून घेतली होती, तीसुद्धा या अंड्यात घालून घेतली. थोडीशी हळद आणि चवीपुरतं लाल तिखट घालायचे. सोबतच अगदी थोडं धना पावडर मी इथे घालून घेतली. आता आपण हे संपूर्ण बॅटर छान असं एकजीव करून घेऊया. घरच्या साहित्यात तयार होणारी ही रेसिपी करायला अतिशय सोपी, तितकीच रुचकर. पहा, इथे मी सर्व हे असं मिक्स करून घेतलं. त्यानंतरनं यामध्ये आपल्याला एक वाटी गव्हाचं पीठ घालायचे. इथे मी एक लहान वाटी गव्हाचं पीठ घेतले. मी इथे ही रेसिपी एका अंड्यापासून करते, त्यामुळे इथे लहान वाटी गव्हाचं पीठ घेतले. तुम्हाला किती प्रमाणामध्ये ही रेसिपी करायची आहे त्यानुसार तुम्ही साहित्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. पहा, हे सर्व आधी एकजीव करून घेतलं. त्यानंतरनं गरजेनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालून घ्यायचे. मीठ खूप जास्त घालू नका, अगदी बेतात मीठ घालायचे आणि थोडं थोडं करून यामध्ये पाणी घालायचे. पहा, आता पाणी घालून मी याचं छान असं स्मूथ बॅटर तयार करून घेणार आहे. पाणी एकदम जास्त घालू नका. जर तुम्ही सुरुवातीलाच जास्तीचं पाणी घातलं ना तर गव्हाच्या पिठाच्या गाठी होतात आणि मग त्या मोडायला थोडं अवघड जातं. त्यामुळे असं थोडं थोडं करून पाणी घाला आणि हे सर्व छान असं एकजीव करून घ्या. पहा, अजिबातच गाठ वगैरे होणार नाही आणि अगदी स्मूथ असं हे बॅटर बनवून आपलं तयार होणार आहे. तर हे अजूनही मला थोडं घट्ट वाटतंय, त्यामुळे मी यात अजून थोडं पाणी घालणार आहे.
हे बॅटर आपल्याला कमीत कमी पाच मिनटं तरी फेटून घ्यायचे. आपण या बॅटरमध्ये कोणत्याही प्रकारचा इनो किंवा सोडा वापरत नाहीये, त्यामुळे अशा पद्धतीने हे सतत हलवत कमीत कमी पाच मिनटं फेटून घ्यायचे. याचा रंग हलकासा बदलला जातो, पाहू शकता तुम्ही. अगदी या पद्धतीचं आपल्याला हे छान हलकं फुलकं बॅटर तयार करून घ्यायचे. त्यानंतरनं मी यापासून तुम्हाला दोन पदार्थ दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा. तर पहा, सगळ्यात आधी पॅनला मी इथे तेल लावून घेतलं. तेलाऐवजी तुम्ही तूप किंवा बटरसुद्धा वापरू शकता. आता इथे संपूर्ण पॅनला अशा पद्धतीने तेल लावून घेतल्यानंतरनं आपण यावरती हे बॅटर थोडंसं असं घालून घेऊया. पहा, हे पीठ आता थोडंसं घट्ट आहे. मी इथे जाडसर असं हे बॅटर घालून घेतलं. खूप पातळ करायचं नाहीये आणि अगदीच जाडही ठेवायचं नाहीये. या पद्धतीचं आपल्याला हे बॅटर घालून घ्यायचे. त्यानंतरनं आपण जो अंड्याचा पिवळा भाग ठेवला होता ना, तो आपण यावरती घालून घेऊया. अगदी अलगद असा मी हा अंड्याचा पिवळा भाग ठेवून घेतला. आता आपण झाकण ठेवूया आणि बारीक गॅसवरती दोन तीन मिनटं याला होऊन देऊया. पहा, एक दोन मिनटं झालेली आहेत आणि मी आता इथे झाकण काढून घेतलं. त्यानंतरनं हे पलटी करूया. आता आपल्याला हे खालच्या साईडने सुद्धा छान असं भाजून घ्यायचे. तुम्ही याचा दुसरा कोणता पदार्थ करू शकता ते सुद्धा सांगते. तर पहा, सगळ्यात आधी तर तुम्ही याचे आप्पे करू शकता. जर तुम्ही मुलांना अंड्याचा हा पिवळा बल्क देत नसाल ना, तर तो सेपरेट करून घ्या किंवा देत असाल तर डायरेक्ट त्या मिश्रणामध्येच घालून तुम्ही याचे आप्पेसुद्धा करू शकता. मी तुम्हाला याचा अजून एक पदार्थ दाखवणार आहे, तो अतिशय रुचकर आणि खमंग होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. पहा, दोन्ही साईडनी छान असं मी हे भाजून घेतलेलं आहे. खरं सांगते, अगदी अंड्याच्या पोळीसारखा हा पदार्थ लागतो. तुम्ही एकदा कराल ना तर तुमची खात्री पटेल. लहान मुलांसाठी उत्तम रेसिपी आहे. त्याचबरोबर तुमची मुलं जर अंडं खात असतील पण चपातीसोबत खात नसतील तर तुम्ही या पद्धतीने करू शकता. चपाती खाण्याची गरजच नाही आणि मुलांना वाटेल की आपण पूर्ण अंड्याची पोळीच खातोय. हे पहा, मी अशा पद्धतीने याला कट करून घेतेय, म्हणजे थोडं आकर्षक दिसेल. यासोबत तुम्ही मुलांना कोणत्याही प्रकारची चटणी, सॉस किंवा मेयोनीज वगैरे देऊ शकता किंवा हे असंच नुसतं खायलासुद्धा अप्रतिम लागतं. पहा, आहे की नाही भन्नाट अशी ही रेसिपी. त्याचबरोबर तुम्ही दुसरा कोणता पदार्थ करू शकता ना, ते सुद्धा मी इथे लगेचच तुम्हाला दाखवणार आहे. तर पहा, झटपट होणारी रेसिपी आहे आणि उत्तम आहे, पौष्टिक आहे खूप जास्त, त्यामुळे नक्कीच ट्राय करा. दुसरं म्हणजे याच बॅटरमध्ये तुम्ही थोडंसं जास्तीचं पाणी घाला, अगदी थोडंसं, आणि मग त्याची अशी मस्त पोळी करून घ्या. छान अशी पातळ पसरट पोळी करून घ्यायची, दोन्ही साईडनी व्यवस्थित भाजून घ्यायची. हे सुद्धा तुम्ही मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते कमेंट करून कळवा आणि ज्यांना लहान मुलं आहेत त्यांना हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. बरं चला, उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.